नमस्कार. कोकणातील संगमेश्वर तालुक्यात वसलं आहे कसबा हे गाव. गावात प्रवेश केल्या गेला समोरच आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य स्मारक पाहायला मिळतं आणि हे स्मारक येथे असण्याचं कारणही तेवढं खास आहे, कारण की याच गावात उभा आहे इतिहासाचा साक्षीदार असलेला सरदेसाई वाडा. दिसायला हा वाडा एकदम साधा सुद्धा, पण याच्या भिंतींनी पाहिलाय मराठ्यांच्या दुःखाचा, वेदनेचा आणि अभिमानाचा क्षण. कारण की एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी मुघल सेनापती मुकर्रब खान याने याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना फितुरीने कैद केलं होतं. हा सरदेसाई वाडा ही एक फक्त वास्तू नसून तो आहे मराठ्यांच्या शौर्याचा, बलिदानाचा आणि त्यागाचा साक्षीदार. छत्रपती संभाजी महाराजांनी प्राण दिले, पण धर्म, संस्कृती आणि स्वाभिमान टिकवला. म्हणूनच आज इथे येताना प्रत्येकाच्या हृदयात एकच भाव असतो, राजे तुमचे बलिदान व्यर्थ गेले नाही. वाड्याच्या मागच्या बाजूला पडक्या मंदिराचे अवशेष आहेत आणि यांना जीर्णोद्धाराची गरज आहे. जर तुम्ही कोकणात जाताय तर या सरदेसाई वाड्याला नक्की भेट द्या. जय शिवराय, जय शंभूराजे.